इथं तर दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? दाखवत आहे जवळ नेऊन, जवळ नेऊन दाखव.
घर बांधले रे तुला,
हा,
ए घर बांधले तुला घर.
हे बघा, हे बघा किती सुंदर आहे बघा मित्रांनो. हे आहे पक्षाचं अंड आणि हे आहे पक्षाचं एक छोटस वारी येत नाही. पण मित्रांनो ज्यावेळेस तिला पक्ष्यांचं महत्व माहिती होतच, तरी पण मी थोडं समजावून सांगितलं की आपण आपण मानव धर्म आहे आपला, आपण त्यांच्याशी जीव लावला पाहिजे, प्रेम केलं. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या संजय भोसले या युट्यूब चॅनलवर आणि आपल्या नव्या एका व्लॉगवर. तर मित्रांनो आजचा व्लॉग आहे तो एकदम खतरा होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही सुरुवातीला तर ऐकलंच असेल की या जन्मावर या जगनावर शतदा प्रेम करावे का, त्याचं कारण आहे मित्रांनो. मित्रांनो हे जे आपलं घर आहे, इथे जी खोली दिसते तुम्हाला, तर मित्रांनो इथे खिडकी आहे बघा. ही जी खिडकी आहे ही एक खिडकी आहे आणि अजून इकडे आहे, तुम्हाला अजून एक खिडकी दाखवतो. इथे एक खिडकी आहे बघा. तर या मित्रांनो इथे ही खिडकीत काय आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हात काढताय जरा. तर हे बघा मित्रांनो, बघा इथं ही जी गवत दिसते का तुम्हाला, बघा ही छोटं छोटं गवत आहे, हे आम्ही काढलं नाही, पण इथं जी गवत थोडं थोडं जी जमा व्हायला लागलेलं आहे, तर मित्रांनो ही गवताची काडी, ही गवताची काडी म्हणजे आणलेली आहे चिमुताईने. आता ती पक्षी कोणताही मला लक्षात येणार नाही, कोणता काय
त्या खिडकीत आहे चिमणी.
चिमणी होती काय, चिमणी नसेल का
तिकडं आहे बघा त्या खिडकीत.
तिकडे आहे ना. तर मित्रांनो हे दाखवायचं कारण एवढंच की हे आमच्या खिडकीमध्ये ना ही पक्ष्यांनी असं घरटं केले आणि नुसतं घरटंच केलं नाही मित्रांनो. तर चला तुम्हाला बघायचं पुढं काय, तर एक नंबर दाखवतो तुम्हाला. चला तर हळूच ही खिडकी लावतो आपण आता सध्या. तर हे असं रोजचंच आहे बरं का, आम्ही ही खिडकी कधी उघडत नाही, पण आता तुम्हाला दाखवायचं म्हणून हळूच उघडले. ती बी पक्षी नसताना बरं का, इथं डेअरी पक्षी असतो बरं का. तर त्यांचं घर बनवायची तयारी चालू आहे आता सध्या. तर चला या इकडं तुम्हाला दाखवतो की खिडकीत नेमकं आहे तरी काय. तर मित्रांनो या इकडं, आता ही खिडकी आपण हळूच उघडणार आहे आता.
स्वरा सरक.
हे बघा मित्रांनो, हे बघा काय आहे, काय आहे इथं. तर दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? दाखवत आहे जवळ नेऊन, जवळ नेऊन दाखव.
घर बांधले रे तुला,
हा,
ए घर बांधले तुला घर.
हे बघा, हे बघा किती सुंदर आहे बघा मित्रांनो. हे आहे पक्षाचं अंड आणि हे आहे पक्षाचं एक छोटस पिल्लू. तर मित्रांनो हे पक्षाचं छोटस जे पिल्लू आहे अं, मित्रांनो तुम्ही आता बघितलं तर मी आता ही खिडकी लावतो, तर खूप छान आणि सुंदर असं हे घरटं तयार झालेलं आहे
मग इकडे तोंड करून होतं, आता तिकडं गेलंय.
पक्षाचं ना, मग इकडे तोंड होतं का नाही.
हा.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं एवढंच अं, कारण आहे, आनंद आहे की हे जे तुम्ही आत्ता एक अंड छोटंसं पक्षाचं बघितलं आणि पिल्लू बघितलं ना मित्रांनो, हे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच म्हणजे वर्षापासून म्हणलं तरी बी चालेल की हे मागं मला वाटतं एक एक महिन्यापूर्वी का नाही का आहे, एक महिन्यापूर्वी पण आपल्या इथं दोन पक्षी जन्मले होते
हम्म. हा, ह्याच ह्याच कबुतरांना घातलेलं.
ह्याच ह्याच कबुतरांना का नाही नसेल ग, एका महिन्यात लगेच कुठलेही होते ग, बहुतेक दुसरा असणारा पक्षी असंच प्रकारचं कबूतर होतं.
हम्म. असल्याच कबुतरांना घातले.
तर इथं अशाच प्रकारच्या कबुतरांना दोन पिल्लांना जन्म दिलता, दोन अंडी घातली होती. त्यावेळेस काही व्हिडिओ मी बनवला नव्हता, म्हणलं जाऊ दे म्हणलं, पण काहीतरी असं दाखवा म्हणलं तुम्हाला की की आपल्या आजूबाजू ह्याच दाखवायचं मित्रांनो कारण एवढंच आहे मला की पहिल्यांदा हे सांगतो मला की दोन अंडी होती, आणि दोन अंड्यातली दोन्ही पक्षी पूर्ण तयार झाली, उडून गेली. उडून गेल्यानंतर एका महिन्यानंतर पुन्हा ह्या काड्या जमा झाल्या आणि पुन्हा इथं दोन अंडी घातली गेलेली होती मित्रांनो. तर त्या दोन अंड्यापैकी आता एका अंड्यातून आपल्या इथं पिल्लू जन्माला आले. तर आमची मिसेस बी आहे का, हवंय का इकडे घे,
आले आले थांबा, आलेच मी. कपड्याच्या घड्या घालायला हो.
आली का इकडं. तर आमची बायको सुद्धा माहिती आहे बघा, आमच्या बायकोला सुद्धा म्हणजे तिनं सुद्धा बघितलंय, तिनं सांगाल तुम्हाला की ही ह्यांचं जन्म कधी झालाय कधी नाही, का तर डेली ती जरा घरी तीच असते ना. आली का?
अहो आले की, थांबा जरा, कपड्याच्या घड्या घालायला.
हा इकडे हे आले बघा बायको. तर अगं ती अंड्याची पिल्ली आहे ती, म्हणजे एकच पिल्लू झाले ना ते, ती किती झालं आपल्या इथं अंडे आहे तिथे?
एकच आले. हो. ते गेले दहा दिवस झाले इथं अंडी इथे.
दहा दिवस झालं, दहा पंधरा दिवस झालं असतील है ना.
मग दहा दिवस झाले. हम्म, दहा बारा दिवसाच्या वर झाले.
मग हे पिल्लू कधी जन्मले का आत्ता बघितले आम्ही ते
ती
हे कालच बघितलं बा, काल पिल्लू जन्मले.
काल.
हम्म.
अंड कधी होतं?
अंड परवा दिवशी होतं.
परवा दिवशी, काल.
हम्म. काल पिल्लू झालं. हम्म.
म्हणजे मित्रांनो बघा काल जन्मलं म्हणजे एका दिवसाचं ते पिल्लू आहे बघा. तुम्हाला अजून पण मी व्हिडिओ करून दाखवत होते. तर मित्रांनो आपल्याला सांगायचं एवढंच आहे की आपण लाखोचं करोडोचं बंगला बांधतो, बरोबर आहे का?
हम्म.
आता त्या बंगल्यामध्ये आपल्या आजूबाजूला जे खिडक्या असतील, जे पण त्या पक्षांना निवारासाठी जे पण त्यांना जागा असते ना, ती जागा तरी शोधत असतात. तर मित्रांनो आई आले का नाही, ताई दाखव की खिडकी हळूच, लांब दाखव, लांब दाखव, लांब दाखव, हा हळूच दाखव, लांब जाऊ
तो का त्याची आई आली, आई आली. हा. नाही, उडून जाईल अहो.
हे बघा.
जाऊ नको. तर मित्रांनो ते बघा, तो पक्षी दिसतोय का तुम्हाला? आता सध्या आम्ही खिडकी लावली आहे, तर त्या खिडकीतून तो पक्षी त्या पिल्ल्यांना बहुतेक खायला काहीतरी घेऊन आलाय, ते दिसतंय का बघा तुम्हाला? चोचीमध्ये आणले, चोचीमध्ये आणले खायला आणि ते त्यांना बहुतेक त्यांच्या काळजीपोटी ती माघारी आलेली आहे बरं का. तर मित्रांनो अशापैकी सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपल्या आजूबाजूच्या घरामध्ये असतील, आपल्या आजूबाजू छप्पर असेल, घर असेल, तर अशा प्रकारचे पशुपक्षी येत राहतात मित्रांनो. तर आपला मानव धर्म आहे, आपण मानव धर्मानुसार आपण सर्वांवर जीवापाड प्रेम केलं पाहिजे. पशु असेल, पक्षी असेल, मानव असेल. तर <clears throat> पहिल्यांदा आमची बायको बी काय म्हणत होती की खिडकीत लय कचरा झाला, लय कचरा झाला.
अहो थोडा काढा, मला लय त्रास होतोय, खिडकी उघडायला येत नाही, वारे येत नाही. पण मित्रांनो ज्यावेळेस तिला पक्ष्यांचं महत्व माहिती होतंच, तरी पण मी थोडं समजावून सांगितलं की आपण आपण मानव धर्म आहे आपला, आपण त्यांच्याशी जीव लावला पाहिजे, प्रेम केलं पाहिजे. तेव्हा मात्र तिनं तिथला काड्या जमा केल्या, ठेवल्या तशाच काढून टाकलं नाहीत मित्रांनो. तिलाही पक्षाचं महत्व कळालं. त्यामुळे आमची ही खिडकी आणि ही खिडकी हमेशा पक्षी असतात मित्रांनो. तर आमची बायको देखील समजावून सांगितल्यापासून त्या पक्ष्यांना काय काय खायला ठेवत असते की नाही पाणी ते, हा हा तर तांदूळ, चिरमुर आणि छोट्याशा वाटीत ना असं पिल्ल्यासना जरा मोठी झाली ना पाणी सुद्धा ठेवते बरं का.
पाणी, तांदूळ, गहू, पाणी पाणी.
तर मित्रांनो एवढंच, हे काय दाखवायचा विषय नव्हता की आम्ही हे करतो ते करतो काय नाही. तर ह्यातून एक उद्देश आहे, ह्यातून एक मेसेज आहे मित्रांनो की आपल्या आजूबाजूला जर असेल तर आपण काय करतो, एखादं घरटं असेल चिमणीचं, खूप कष्टाने मेहनतीने मित्रांनो ती चिमणी घरटं तयार करत असते, काडी काडी जमवत असते. आपण जसं वीट वीट जमवून आपण जसं बंगला बांधतो, घर बांधतो, तसंच त्यांचं देखील ते असतं. तर आपण त्यांच्या घरावर क्षणाचा घाव घालून त्यांचं आयुष्य आपण बर्बाद करू शकत नाही, तो अधिकार नाही आपल्याला. म्हणून आपण त्यांचा सांभाळ केला पाहिजे. आपल्या इथं जरी असलं दिसलं तर नक्कीच तुम्ही पण त्याचं पालनपोषण करतालच, ह्या व्हिडिओतून ही अपेक्षा धरतो. तर तू काय सांगशील?
मी काय सांगू, तर कुणी असं घरटं केलं तर ती काढू नका.
हा
ती पिल्लू उद्या चांगलं, ती पुन्हा उद्या मोठं होऊन उडून जाईल, ती काय राहणार नाही इथं.
हा राहणार नाही.
ती कधी ना कधी निघून जाणारच आहे.
होय.
ती थोड्या दिवसच राहणार आहे इथं, कारण ते त्याला पण सावली ती पाहिजे ना त्याला पण.
हा निवारा निवारा असतोय जरा.
हा
कसं आहे मित्रांनो, ही जरा आमची खोली जर वरच्या मजल्यावरची आहे, ही तर करण्याचं एक कारण आहे बरं का, तुला सांगतो बायको, सावली तर असतेच, परंतु पक्ष्यांना जास्तीत जास्त समजा एखाद्या झाडावर जरी केलं किंवा एखाद्या जमिनीवर कोपऱ्यात जरी केलं तर त्यांना त्यांची भीती असते.
सावली आहे. हम्म.
एखादा कदाचित साप बी पाला केला तर त्यांच्या पक्षाला पिलाला खाऊन टाकते, अंडे खाऊन खाऊन टाक खाऊन टाकू शकते.
हम्म. पिलाला खाऊन टाक, इथं तशी भीती नाही.
तर ती एवढं उंच केले म्हणजे त्यांना भीती नसते की इथं साप येऊ शकत नाही कोण, आड असल्यामुळे कुठलं माणसं येणार नाही, ती काय नाही की प्रत्येकाला.
हम्म. येत नाही आणि कोण दुसरं पण माणूस येणार नाही, येत नाही.
आता आपण मुलाची किती काळजी घेतो, आता श्रावणीची, शंभूची, आपली जी पोरं आहेत आपल्या घरातली, त्यांची सगळ्याची आपण काळजी घेतो का नाही, की बाबा तू आंघोळ नीट कर, दात नीट घास, शाळा नीट जा, शाळातून लवकर घरात परत ये.
मग नीट घास
श्रावणी तुला आई म्हणते का नाही, सांगते का नाही, म्हणते का नाही?
म्हणते.
तर तसंच आहे मित्रांनो, आपण जसं आपल्या मुलांची, आपल्या आपली ती पिल्लेच आहे ती, त्यांची जशी काळजी घेतो तसं ती त्यांची काळजी पोटी त्यांनी केलेलं असतं. तर एवढंच उद्देश आहे की त्यांना संरक्षण द्या. आणि इथून पुढे जर तुमच्या असं निदर्शनास कुठं आलं तर काळजी घ्या त्यांची थोडी. त्यांना काही लाख धन संपत्ती लागत नाही, ते काय भाकर मागत नाहीत, कालवण मागत नाहीत.
लागत नाही. आणि जरी कोणाच्या घरी अशी घरटी घातली असेल तर प्लीज ती घरटी काढू नका, त्यांना तिथंच राहू द्या.
हा
ती कधी ना कधी एक दिवशी उडून जातील, ती काय घाण ती काय करणार नाही.
हा हा जरी थोडंफार असेल तर सहन करा, का तर पशुपक्षी आहेत मित्रांनो, ह्याच्याशिवाय पुण्य अजून काय हो आपल्या आयुष्यात. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर पण करा मित्रांनो. तर भेटूया पुढे घेतल्या पुढे दुसऱ्या एखाद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि शेजाऱ्यांची पण काळजी घ्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.